देवा काय चालू रे ये?
थांबा थांबा.
अरे देवा, काय झालं रे?
बघा साहेब, बघा साहेब.
अरे तिच्या इच्छा, काय झालं रे?
इकडं इकडं. हो अरे काय यो बा लोळा लोळा लोळा.
सगळं चाल रे देवा. अरे देवा, सगळं चाल रे देवा.
काय हे? काहीच राहिलं नाही ना, काय करा मी?
काय करा रे याला?
अरे
याला काय करा रे देवा?
हो अरे अरे
देवा, याला काय करा रे देवा? अरे त्या मायला सरकार का कोण रे? यायला सगळं सगळं नाव झालं रे ओ जनाचा.
हो अरे जाऊ जाऊ जाऊ, रडू नका, रडू
बस
अरे
नका.
थांब थांब हो हो.
रे, काय झालं रे?
अरे जाऊ दे, जाऊ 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 जाऊ.
अरे पंचनामे करू लागे तुमचे त्या माईचे जाऊ दे. हो, काय पंचनामा करू हे?
अरे बस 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 बस, कट
काय झालं
बस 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 बस.
करा.
रे?
अरे कट करा, कट करा.
सगळं चढ रे त्या माईला. काय आत्महत्या करा रे?
नाही, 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 नाही.
रे बाय रे एखादा.
बस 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 बस.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज मी या पेंडगाव तालुका सिल्लोड या आमचे मित्र
म्हणतो सगळे
बांदा साकळे आणि
राजू
पुंजरामची.
राजू हां
पुण्यराम तीर्थक राजू भाऊ आणि हे राजू भाऊ आणि आमचे मित्र माननीय श्री नेते तातेरावजी भुजंग साहेब, सामाजिक कार्यकर्ते आमच्या ह्या परिसराचे. पेंडगाव जरी तालुका सिल्लोड असला तरी हे चिंचोली लिंबाजी, पिशोर, घाटनांद्रा ह्या परिसरातीलच गाव आहे. आम्हाला बांधाला बांधाला आमच्या शिवाला शिवा आहे, त्यामुळं आम्ही ह्या सगळ्या एकमेकांमध्ये मिक्स होणारे लोक आहोत.
हां
खरं तर आपण दाखवू शकता बाकोर भाई इकडे की किती या या नागरिकांचं नुकसान झालेलं आहे. मक्का बघा, आता सगळा जवळपास एक एकरचा दोन एकरचा जो प्लॉट आहे हा सगळा सगळा बसलेला आहे, सगळं सडलेलं आहे जवळपास आणि काहीच राहिलेलं नाही.
काहीच राहिलं
आता हा याच्या जागेला कोंब फुटतील लगेच.
कोण फुटून लागलेच त्याला.
आणि आणि त्याचं जे कसर राहिली होती की ती कसर राहिल्यामुळं ना ते हातातले अन्न फेकत ते, म्हणजे अशी परिस्थिती झालेली आहे.
नाही
तर माझी शासनाला विनंती आहे, शासनाचे जे पदाधिकारी आहे तालुक्या लेवलचे, जे तालुका लेवलवर काम करणारे आहे, या पेंडगावचे जे तलाठी साहेब आहे आणि मंडळाधिकारी आहे पेंडगाव परिसराचे, यांचे कर्तव्य की लवकरात लवकर या लोकांचे पंचनामे करावे, या लोकांचा डाटा तयार करावा सगळ्या तालुक्याचा, आणि लवकरात लवकर प्रत्येक तालुक्याचे प्रत्येक गावाच्या नागरिकांना प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचा, प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधावर तुम्ही जा. आतापर्यंत कोणी आलं इकडं?
नाही.
नाही, इकडे नाही.
तर अजून पाण्याची पाणी जे आहे ढगफुटी परिस्थिती मोठ्या प्रमाणात आहे. अजून सर्व डाटा अजून जमा होऊ लागलेला आहे. चारीकडून शासनाचे पदाधिकारी लोकांना शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांचा तपासण्या करू लागलेले आहे. खरं तर आजच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून डिक्लेअर झालेलं आहे की या महाराष्ट्रातील जवळपास साठ लाख हेक्टर जमीन ही खराब पाण्याखाली गेलेली आहे, ती खराब झालेली आहे आणि त्या शेतकऱ्यांना सगळ्या शेतकऱ्यांना कशी नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्यात येईल अशा पद्धतीनं आम्ही सर्वे केलेला आहे.
पाण्याखाली
मुख्यमंत्री साहेब व त्यांच्या मंत्रिमंडळानं मान्य श्री शिंदे साहेब, मान्य श्री अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्या मंत्रिमंडळ मंडळाने बैठक घेतली आणि त्यात डिक्लेअर केलेलं आहे की जरी ओला दुष्काळ आपल्याला डिक्लेअर करता येणार नाही, कारण तसे कुठल्या प्रकारच्या सूच्या आपल्याला अद्यापर्यंत झालेल्या नाही, परंतु जी दुष्काळ सदृढ परिस्थिती असती त्याचे सगळे कंटेंट्स आम्ही आत्ता ह्या टायमाला सगळे निकष डिक्लेअर करून दिलेले आहे आम्ही.
करू.
म्हणजे जरी आम्ही ओला दुष्काळ जाहीर नाही केला तरी ओला जो दुष्काळ असतो त्या दुष्काळाचे सगळे सगळे नियम आम्ही आता लागू करून दिलेले आहे. आणि बऱ्याचशा पत्रकार परिषद झाली, बऱ्याचशा पत्रकारांनी प्रश्न विचारले की बा केंद्राचं आम्हाला काही बजेट भेटेल का, तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की केंद्राचं बजेट बी आपल्याला भेटेल, केंद्र बी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी देतील, पण ते केव्हा देतील, जर आमच्याकडे सगळा राज्याचा डाटा आला तर देतील. आम्ही तर एकदा थोडंसं दिलं, चाळीस टक्के डाटा दिला, नंतर वीस टक्के दिला, नंतर वीस टक्के दिला, तर असं राज्य केंद्राला चालत नाही. केंद्राला काय लागतं, तुम्ही सर्व सर्व करा, सर्व एकत्र आणा, सगळे शंभर टक्के तुमचे जे बी काही नुकसान झाले असेल ती आम्हाला कळवा, ती एक खट्टी तुम्ही द्या, एक खट्टी तुम्ही दिलं की आम्ही सगळा तुमचा एक खट्टीचे ना तुम्हाला काय करू, निधी देऊन टाकू. अशा प्रकारचं आमचे जे तज्ज्ञ आणि हुशार नेतृत्व जे आहे माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. त्यांनी सांगितलं की आत्ताच आम्ही दोन दोन लाख करोड जे आहे काही जे बजेट आहे किती
दोन कोटी दोन कोटी शहाऐंशी लाख.
नाही दोन दोन हजार कोटी दोन हजार दोन हजार दोनशे पंधरा
हां हां
कोटी जे दोन ला दोन हजार कोटी हा दोन हजार दोनशे पंधरा कोटी एवढं बजेट आम्ही डिक्लेअर करून दिलेलं आहे. आणि त्याचं आता लगे प्रोसिजर सुरू झालेली आहे. आणि ज्या ज्या म्हणजे आता आपल्याकडे थोडंफार आता पिकच झालं काही काही ठिकाणी सगळं सगळं होऊन गेलं, मग त्याचे बी पंचनामे वेगळे करणारे अशा प्रकारचा आदेश आणि अशा प्रकारचे निकष आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहे. आणि आमच्या भागाचे जे बी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा सगळं असं समजू नका की ते बांधावर आलेले आहे मग त्यांना माहिती नाहीये, तर तुम्हाला खोटं सांगत नाहीये, मी तुम्हाला सगळं सगळं स्पष्ट सांगतो की ज्या ज्या ठिकाणी आमच्या ज्या मंत्रिमंडळातील जे बी सदस्य आहे, म्हणजेच जे आमदार आहे, जे खासदार आहे, हे लोक बी सगळ्या डाट्यांचा आढावा घेऊ लागलेले आहे आणि मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवू लागलेले आहे. म्हणजे या या भागाचे पालकमंत्री माननीय श्री आमदार संजयजी शिरसाट साहेब हे सुद्धा पूर्ण जिल्ह्याचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहे, त्यांनी सगळ्या सगळ्या परिसरामधील सगळ्या तहसीलदार साहेबांना, सगळ्या मंडळ अधिकाऱ्यांना फोन घेऊन करून कुठे काय चाललेलं आहे, कुठे काय काय नुकसान झालेलं आहे तो सगळा डाटा बनवलेला आहे.
बरोबर.
असं पुन्हा पुन्हा या भागाचे आमदार आहे, ते आमदार आता सिल्लोडचे आमदार असेल, कन्नडचे आमदार असेल, हे जे लोक आहे हे जरी बांधावर येत नाहीये पण तरी त्यांना त्यांची जी जबाबदारी आहे की मी या भागाचा प्रतिनिधी आहे, माझी जी बी काय मान्य आहे ती तिथपर्यंत पोहोचू लागली, कारण त्यांचे प्रतिनिधी ऐकून घ्या, जे आमदार खासदार जे आहे, या आता या भागाचे जे आमदार खासदार आहे जे बी असतील ते त्यांचे त्यांच्या पद्धतीने काम करताय, परंतु छत्रपती संभाजीनगरचे जे खासदार साहेब आहे त्यांचे प्रतिनिधी सुद्धा जवळपास सगळ्या क्षेत्रामध्ये फिरू लागलेले आहे आणि सर्व डाटा जमा करून आम्ही मंत्रालयामध्ये पाठवतो आहे, मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठवतो, कारण की इकडून काहीच घडत नाही.
आपला सरकार. हम्म.
इकडून फक्त काय होतं माहिती आहे का, इकडून डाटा जमा केला जातोय, परंतु जे काही होत असेल ते मंत्री तिथं मंत्रालयात होतं, मुंबईला होतं, मुंबईला डाटा जातो आणि मग काय बजेट डिक्लेअर होत असतं. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आता हे आसमानी संकट म्हणता येईल याला, म्हणजे हे हे नैसर्गिक आपत्ती आपल्यावर ओढलेली आहे आणि आपण मोठ्या प्रमाणामध्ये पैसा खर्च करतो, पैसा खर्च करून शेती पीक घेण्याचा प्रयत्न करतो, कोणाकोणाकडून आपण उसनवार घेतो, आपण आजूबाजू नातेवाईकाकडून उसनवार घेतो, गावातील सावकाराकडून घेतो, गावातून ज्या बँक असते त्या बँकेकडून आपण कर्ज काढतो, बरेचसे प्रायव्हेट फायनान्स फायनान्स काढतो, या सगळ्या गोष्टी काढतो. परंतु हे जे लोक आहे आम्हाला आमच्या ज्या शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास देता, यांच्याकडून एक आवाज धावा पैसे घेता आणि हे असं सगळं असं असताना माझा हा शेतकरी राजा देशाचा पोशिंदा कधीही डगमगला नाहीये. परंतु आता मागील काही काळापासून माझे जे शेतकरी बांधव आत्महत्या करताय, मी त्यांच्यासाठी एक मेसेज देऊ इच्छितो, त्यांना एक संदेश देऊ इच्छितो शेतकरी राजांना की शेतकरी राजा हा तुम्हीच खरं या देशाचे राजे आहात. काय या देशाचा शेतकरी या देशाचा राजा आहे आणि म्हणून या राजानं या प्रजेला सांभाळायचं आहे, त्यांनी तोंड बाजूला करून आत्महत्या करायची नाही. तुम्ही तुम्ही स्वतः हा राजा आहात, शेतकरी राजा, शेतकरी हा पोशिंदा आहे माझ्या या देशाचा. म्हणून शेतकरी सर्व ज्या शेतकऱ्यांना मी माझ्या ज्यांच्याकडे त्यांनी बँकेचे कोणी प्रायव्हेट सावकारांचे आणि व्यापारातून मोठा पैसा गुंतवला असेल आणि त्यांच्यावर कर्ज झालं असेल, होऊ द्या कर्ज, कर्ज काही फरक पडत नाही. कर्ज झालं तरी कर्ज निघून जाईल. आज पाऊस घ्या पडला, आज आपलं नुकसान झालेलं आहे, पण पुढच्या वर्षी देव तुम्हाला यापेक्षा दुप्पट देईल. पण तुम्ही जर कधी आता गलत पाऊल उचललं तर तुमच्या घरामध्ये तुमच्यावर अवलंबून तुमचं मुलं बाळ आहे, तुमची पत्नी आहे, तुमचे आई वडील आहे, तुमचे भाऊ बहिणी आहे, तुमचे नातेवाईक तुमच्यावर अवलंबून शंभर टक्के. तर तुम्हाला त्यांना सांभाळण्याची देवानं जबाबदारी दिलेली आहे. म्हणजेच तुम्ही त्या सगळ्या लोकांचे देव आहे आणि देवानं जर कधी आत्महत्या केली तर त्याच्या घरातले ते सदस्य काय काय करणार आहे. म्हणून तुम्ही जायचे पहिले तुम्ही ध्यानात ठेवा, तुमच्या पाठीमागं यांना भयंकर त्रास होणार आहे, हे उघड्यावर पडणार आहे, यांचं काहीच राहणार नाहीये, तुम्हाला जगावंच लागणार आहे, तुम्हाला आत्महत्या करायची नाहीये, तुम्हाला तुमच्या परिवारासाठी जगावं लागणार आहे, स्वतःसाठी नाही तर परिवारासाठी. काय म्हणतो मी, परिवारासाठी. तुमच्या मुलगा तुमच्यावर अवलंबून आहे, त्याला तुम्ही लागता, तुमची मुलगी तुमच्यावर अवलंबून आहे, तिला तुम्ही लागता, तुमच्याशिवाय ते जगू शकत नाही. हे जे लोक आहे ना भेड बकऱ्यासारखे त्याला खाऊन टाकतील. अरे तुम्ही जागी आहे ना, तुम्ही तुम्ही त्यांच्या संग आहे ना, तर त्यांच्या केसाला कोणी हात लावू शकत नाही. म्हणून माझ्या शेतकरी राजा, सगळ्या शेतकरी राजांना माझी विनंती आहे की तुम्ही फक्त त्या घरामध्ये त्यांच्या संग उभं राहा.
तुम्ही गेल्यानंतर ध्यानात ठेवा, तुम्ही गेल्यानंतर ते त्या भिंतीला तुमचा फोटो लावता आणि पाया पडत्या आणि ती माऊली दसाट रडती, ती म्हणती गेला माझा राजा मला सोडून. तो राजा आहे दादा, तू जाऊ नको, आत्महत्याचा विचार करू नको, तू जग ह्या लोकांसाठी, ते तुझी गरज आहे भैया. दादा, शेतकरी दादा, तुझी गरज आहे ह्या लोकांना. तू जोपर्यंत तुझ्या श्वासोच्छ्वास, तुझ्या शरीरामध्ये श्वासोच्छ्वास आहे तोपर्यंत तुझी ह्या या त्या परिवाराला गरज आहे. तू कुठल्याही प्रकारचं गलत पाऊल उचलू नको. कर्ज होऊ दे का आणखी काही होऊ दे, त्याच्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे. हे देवेंद्र फडणवीस सरकार तुला रात्रंदिवस मदत करणार आहे आणि शंभर टक्के मी गॅरंटी देतो. जर तुमच्यावर कुठल्या प्रकारचे ते बँकेचे, प्रायव्हेट बँकेचे, फायनान्स कंपन्यांचे कर्ज असेल तर त्याला डचकू नका, काही होत नाही. आमच्यासारखे वकील लोक तुमच्या सोबत आहे. अरे एक दोन रुपये जास्त घेईन, कमी घेईल, बरेचसे लोक काम करतील, तुम्हाला त्याच्यातून सही सही सलामत सोडून आणतील, पण तुम्हाला त्याला फेस करायचा आहे. तुम्हाला तुमच्या मुलाबाळांसाठी जगायचं आहे म्हणजे जगायचं आहे. तुमच्याशिवाय हे सगळं अधुरं आहे, तुमचा परिवार अधुरा आहे. लोक गण म्हणते कोणी गेलं त्याच्यावर काही राहत नाही, असं नाहीये भाऊ. तुझ्या घरातले लोक तुझ्यावरच अवलंबून आहे सगळं काही.
सगळं ते झाली.
या शेतकरी राजा, तू जर या घरचा जर कधी शंभर टक्के करतो तो माणूस असेल आणि तुझ्यावर कधी बर्डन येत असेल तर बर्डन माझ्या आपल्या परिवारातील लोकांच्या समोर मांड, सांग त्यांना, ते मार्ग काढता. ते बरेचसे खर्च कमी करून घेत्या, ते म्हणते या वर्षी पुढच्या वर्षी करू, पण येणार तुम्ही दादा राहा आमच्या सोबत, तुम्ही काका आमच्या सोबत राहा, तुमचा आम्हाला आधार आहे, तुमच्याशिवाय आम्ही जगू शकत नाही. म्हणून माझी या देशातील, या राज्यातील सर्व शेतकऱ्या बांधवांना विनंती आहे की तुम्ही काही अडचण आली तर तुम्ही पोलिसांना फोन करा. तुम्हाला मनात काही काही काळबंद वाटायला लागलं, त्रास व्हायला लागला, तुम्ही नातेवाईकाकडे चालल्या जा, पण आत्महत्या करू नका. काय आत्महत्या हा पर्याय नाहीये. हा आत्महत्या आपल्या परिवाराला दुःखाच्या खाडीत, दुःखाच्या दरीत कोण लोटून देणार आहे आणि त्याकडे कोणीही लक्ष देणार नाही. तुम्ही जोपर्यंत हा शेतकरी राजा परिवाराचे मुख्य व्यक्ती, तुमच्यामुळेच तुमचा परिवार आहे. तुमचं नाव सात जिंदगीभर हे लोक घेत राहत आहे. तुम्ही वयस्कर होऊन वारले तरी तुमची पूजा करणार आहे, तुम्ही आत्महत्या करून वारले तरी तुमची पूजाच करणार आहे. पण जेव्हा तुम्ही आत्महत्या करशाल तर ते उघड्यावर पडतील, तेव्हा तुमची पूजा होईल याची काही गॅरंटी नाही आहे. तर माझी विनंती आहे भाऊ सर्व शेतकरी राजांना की आपण कुठल्याही प्रकारचं वाईट पाऊल न उचलता या जे आपलं मायबाप सरकार आहे त्यांच्याकडे लक्ष ठेवाय, त्यांच्या त्यांच्या आशीर्वादानं आपला सगळं राज्य चांगलं होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.